श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, सगळ्या ताईंची दसऱ्याची धावपळ आहे दसरा काढण्यासाठी. मग बघा, आपण काय करतो, दसरा काढतो. पण दसरा काढताना काही अशा वस्तू आहेत त्या आपल्याकडून काय होतं, आपल्याला काय वाटतं ह्या काहीतरी कामाला येतील, आपल्याला युजफुल ठरतील, जाऊ द्या याचं कधीतरी काम पडत असतं, कशाला टाकून द्यायचं म्हणून आपण काय करतो तसंच ठेवून देतो. पण अशा काही वस्तू असतात की त्या आपल्या घरामध्ये दरिद्रता आणतात, त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी जास्त येते, त्याच्यामुळं गरिबी येते. त्या कोणत्या वस्तू आहेत आणि त्या वस्तू कोणत्या आहेत, त्या काढायच्या आहेत, तेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर बघा, अमावस्या रविवारी आहे आणि सर्व ताई दसरा काढत आहेत. तर काही अशा वस्तू आहेत जर ज्या त्या राहिल्या असतील काढायच्या तुमच्याकडून तर त्या अमावस्या दिवशी काढून टाका किंवा या दोन दिवसामध्ये काढून टाका, कारण सगळेजण आई भगवतीची सेवेसाठी सगळ्यांची तयारी चालू आहे आणि सगळ्यांचा दसरा काढायला चालू आहे. आता काय करायचं आहे, आई भगवती म्हणजेच माता लक्ष्मी. बघा, माता लक्ष्मीला खरा घाण म्हणजे घाण, जिथं जाळं जळमटं फाटके तुटके कपडे असतात, फाटके कपडे असतात, फुटलेले भांडे असतात, चिरलेले भांडे असतात, चपला तुटलेल्या असतात, जिथं जास्त प्रमाणामध्ये वादविवाद होतात, जिथं भांडण होतात, कलह होतात, तिथं माता लक्ष्मी कधीच येत नाही. बघा, तिची बहीण अक्काबाई येत असते, कारण तुम्हाला माहीत आहे माता लक्ष्मीची बहीण ही अक्काबाई आहे. माता लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोघी बहिणी बहिणी आहेत. मग आपल्याला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं बोलावणं करायचं आहे, माता लक्ष्मीला घेऊन यायचं आहे, अलक्ष्मीला आपल्या घरामध्ये घ्यायचं नाही, कारण तिला तर बोलव बोलवणं लागत नाही. कारण माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये घेऊन येण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तिला तिची सेवा करावी लागते. पण अलक्ष्मीला बोलवण्यासाठी सेवा करायची गरजच नाही, कारण या ज्या घरामध्ये गोष्टी होतात ना तिथं माता लक्ष्मी अप मा माता लक्ष्मी येत नाही, तिथं अलक्ष्मी बरोबर येत असते. कारण तिला काय वाटतं, जिथं भांडण कलह होतं, ही फाटके तुटके कपडे फाटके कपडे लेवले जातात, तुटके चपला लेवल्या जातात, पुन्हा फुटलेले भांडे जिथं असतात, जिथं जाळजळमट असते, जिथं कलह होत असतो, शिव्या गाळी असं घरामध्ये होते ना, तिथं तिला बोलावं लागतं. ती बरोबर ती म्हणते माझी जागा आहे, मी जाते तिथं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टींचं पालन करायचं आहे. नवरात्रामध्ये कसलंही घरामध्ये भांडण होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, वादविवाद करायचा नाही, घरामध्ये एकदम शांतता ठेवायचा आहे आणि आई भगवतीची सेवा सर्वांनी करायचं आहे. कारण बघा, आई भगवती आहे ना, आपल्या आता कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. कुलस्वामिनी म्हणजे आपल्या कुळाचं रक्षण करते, कारण आपल्या घरातल्या सर्वांचं रक्षण करायचं काम आपल्या कुलस्वामिनीकडे असतं. मग आपल्या आता कुलस्वा आपल्याला आता आपल्या कुलस्वामिनीची सेवा करायचं आहे. सेवा काय करायचे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते, परंतु आता सध्याला आपल्या घरातून काय वस्तू काढायच्यात बघा.
फुटक्या भांडे म्हणजे चिरलेले जे भांडे असतात ना ते आपल्या घरामध्ये कसलेच ठेवायचे नाही. थोडीशी पण चीर पडलेली असली, तुटलेलं म्हणजे आता भरणी आहे तिला ती चिरलेली आहे भरणी, पण आपण काय म्हणतो जाऊ द्या याच्यामधून काही गळत नाही, पोहे वगैरे ठेवायला होऊन जाते भरणी, पण नाही, ती जिथं चिरलेली असते ना ते चिरलेल्यातून निगेटिव्हिटी निर्माण होत असते. टोपण चिरलेलं असतं त्या डब्याचं भरणीचं, तरी आपण त्याला तसंच फिरवून लावत असतो, ते तसं ठेवायचं नाही, कारण एकच भरणी असावी किंवा कॅरी बॅगमध्ये जरी ठेवलं तरीसुद्धा काही होणार नाही, कारण तिथं माता लक्ष्मी येऊ शकते, पण ती चिरकी भरणी असते, फुटकी भरणी असते, त्या भरणीत जर शंभर टक्के ठेवलं ना त्याच्यातून निगेटिव्हिटी निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करते आणि माता लक्ष्मी करत नाही. त्यानंतर फाटके कपडे असतात, आता कोणतेही कपडे असू द्या, जर ते फाटलेले असले ना तर त्याला शिवायचं, त्याला व्यवस्थित करायचं आणि मग लेवायचं, कारण सगळ्यांची परिस्थिती नवीनच कपडे लेवायची, चांगलेच कपडे लेवायची नसते, सगळ्यांची ज्याच्या त्याच्या परिस्थितीनं प असतं, कोणाला असतात, कोणाकडं फाटलेले कपडे पण असतात, असं नाही म्हणत मी की लेवायचे नाही, पण ते शिवून लेवायचे आणि फाटले फाटके कपडे ठेवायचेच नाहीत, शिवून लेवायचे. आणि जर तुमच्याकडे जास्तीचे कपडे असले आणि ते जर तुम्हाला लेवायचे नसले, तुम्हाला ते वापरायचं नसलं तर दुसऱ्याला कोणाला दानधर्म करायचं, कारण ते तसेच कपडे थप्पी लावू लावू थप्पी लावू लावू आपल्या कपाटामध्ये ठेवायचं नाही. तुम्हाला वापरायचं असेल, तुम्हाला त्याचा वापर होत असेल तरच ठेवायचे, जर ते वापर होत नसेल तर ती कुणाला तरी इतरांना वापरायला द्यायचे, कारण त्या इतरांना जर वापरलं तर त्याचा आशीर्वाद काही प्रमाण तुम्हाला भेटणारच आहे. कारण अमावस्या दिवशी दानधर्म केलेलं खूप चांगलं, कारण स सर्व पितरी अमावस्या आहे. सर्व पितरी अमावस्या म्हणजे त्या दिवशी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला काही दानधर्म करायचं असतं. तुम्ही नवीन वस्त्र घेऊन पण द-, दानधर्म करू शकता, परंतु जे तुमच्याकडे आहेत तुम्हाला युजफुल होत नाही, पण बऱ्यापैकी सगळे चांगले आहेत, फाटलेले नाहीत, पण तुम्हाला घालायचं नाही, तुमच्याकडे भरपूर काही आहे, एखाद्या गरजू माणसांना ते दानधर्म करा. परत त्यात नंतर बघा कप कबशी असलं काहीच ठेवायचं नाही, चिरके भांडे कसलेच ठेवायचं नाही, घरामध्ये जाळं जळमटं कसलंच राहू द्यायचं नाही, घराची एकदम सगळी साफसफाई करायची, सगळी स्वच्छता करायची. जिथं फाटके कपडे राहते, जिथं तुटके भांडे चिरलेले भांडे असतात तिथं लक्ष्मी येते. त्यानंतर बघा घरातल्या चपला, आता चपलाचा तर प्रश्न एकेका माणस माणूस एक असतं पण त्याला चार जोड चपला असतात. आता काही ठिकाणी असं असतं बरं का, आणि गरीब जे घर असतं गरिबांच्या घरी नसतात एवढ्या चपला, प्रत्येक माणसांना एक एकच असते. पण कधी कधी काय होतं ते गरीबच असतात पण काय होतं चप्पल शिवणं होत नाही, पण हे चुकीचं आहे, कारण चप्पल जर तुम्ही नाही शिवली, न शिवता जर तुम्ही तसंच लेवत असाल तर त्यांना जास्त दरिद्रता येते, जास्त गरिबी येते आपल्या घरामध्ये, कारण ती शिवून लेवायची, अशी तशीच लेवायची नाही, शिवून लेवायची. आणि ज्यांच्या घरी भरपूर चपला असतात त्या तुटल्या की तशाच ठेवल्या जातात, तुटल्या की तशाच ठेवल्या जमा, तशाच एकावर एक एकावर एक ते चपला बाहेर त्या चप्पल स्टँडवर तशाच जमा, तर तर ते ठेवायचं नाही. कारण बघा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी दिवसातून सात वेळ येते, सात वेळेस येत असते घर घरात प्रवेश करण्यासाठी. मग ती सगळ्यात अगोदर बाहेर दारात आल्या आल्या दारातूनच येते ना, मग ती सगळ्यात अगोदर चपला कुठं राहतात, दारात राहतात. त्यासाठी फाटक्या तुटके चपला तुटके चपला बघितले की माता लक्ष्मी तिथूनच परत वापस जाते. म्हणून काय करायचं, तुटक्या चपला कसल्याच ठेवायच्या नाही, जे तुम्हाला वापरल्या जातात त्याच ठेवायच्या. नाही तर तुम्हाला वापरायचं आहे तर ती शिवून आणायची आणि मग ठेवायची. पण एका माणसाला दोन चपलाच असाव्या, जास्त दोन चप्पलचे जोड असावे, जास्त नसू नये. कारण मान जास्त चप्पलचे जोड असणं चांगलं नाही, कारण ती जितके चप्पलचे जोड असतात चप्पल ही दरिद्रतेचं काम करत असते, दरिद्री आणण्याचं काम करत असते. म्हणून चपला जास्त नसाव्या, मोजकेच चपला असाव्या, जास्त नसाव्या. त्यानंतर बघा आता आपल्याला आई भगवतीची सेवा करायचं आहे. सर्वात अगोदर नियम तर आपल्या घरामध्ये भांडण होणार नाही याची काळजी करायची. धूम्रपान, परत पुन्हा ही मांसाहार नाही, पुन्हा पिणं नाही, मद्यपान करायचं नाही. बघा मद्यपान केलं, धूम्रपान केलं, घरामध्ये जे व्यसन व्यसन आहेत ना ते व्यसन शक्यतो कमी कराय क करू नये. कारण कसं नवरात्रामध्ये आपल्याला आई भगवतीची सेवा करायचं नाही, कारण जसं घरातलं वातावरण असतं ना, आई भगवती सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये नऊ दिवस वास करत असते. ती आपल्या घरामध्ये असते. आपल्या घरामध्ये जे काही चाललेलं असते ना ते सगळं बघत असते आई भगवती आणि मग आपल्याला आशीर्वाद देत असते. म्हणून आपल्याला सर्वांना आई भगवतीची नऊ दिवस सेवा करायचा आहे. घरामध्ये भांडण करायचं नाही, कलह करायचं नाही, शिवीगाळी द्यायची नाही, माता लक्ष्मी घरात येण्याच्या टायमिंगला कसलंही बोलायचं नाही. कारण कसं होतं, वादविवाद जर केले माता लक्ष्मी घरात यायच्या टायमिंगला तर माता लक्ष्मी दारातूनच बाहेर जात असते. म्हणून कधीही वादविवाद करायचा नाही. आणि या नऊ दिवसामध्ये कुणीही कसलंही ही करायचं नाही, कलह करायचा नाही, एकमेकांना बोलायचं नाही. आणि याचबरोबर दुसऱ्याच्या बाबतीत वाईट अजिबात चिंतायचं नाही. कारण आपण आई भगवतीची सेवा करत असताना किंवा कधीही बघा कसं असतं, आपण जर दुसऱ्याच्या बाबतीत एक जर शब्द बोलला तर आपल्या बाबतीत, आपण जर दुसऱ्याच्या बाबतीत एक शब्द जर वाईट चिंतत असलो तर आपल्या बाबतीत दोन गोष्टी वाईट होत असतात. म्हणून कधीही कुणाच्या बाबतीत वाईट चिंतायचं नाही. आपण किती सेवा करा आणि दुसऱ्याच्या बाबतीत जर तुम्ही वाईट चिंतत असाल तर तुमचं कधीच चांगलं होणार नाही आणि त्याला देव तर कधीच पावणार नाही, स्वामी महाराजांही कधीच पावणार नाही आणि आई भगवतीही कधीच पावणार नाही. म्हणून आपल्याला आई भगवतीची सेवा करायचा आहे, विचार चांगले ठेवायचे. सगळ्यात अगोदर अगोदर तर बघा विचार चांगले ठेवायचा आहे आणि दुसऱ्याच्या बाबतीत चांगले विचार करायचा आहे. आपण जर दुसऱ्याच्या बाबतीत चांगले विचार करत असू तर आपलं कधीही चांगलं हो, कारण वेळ ही कुणाचीच कधीच वाईट राहत नसते, वेळ बदलत असते. सूर्य निघाल्याला, सकाळचा निघालेला सूर्य दिवस मावळायला सहा वाजता दिवस मावळतो, दुसऱ्या दिवशी नव्यानं निघतो. म्हणून कधीही दिवस हे कोणाचेच राहत नसतात, दुःखाचे दिवस राहत नसतात आणि सुखाचे पण राहत नसतात. कारण सुखाची किंमत दुःख आल्याशिवाय सुखाची किंमत कळत नसते आणि सुख असल्याशिवाय दुःख, सुख असल्याशिवाय दुःख काय असतं, दुःख आल्याशिवाय त्याची किंमत, दुःखाची किंमत पण कळत नाही आणि सुखाची किंमत पण कळत नाही. म्हणून कधी कुणाचं वाईट चिंतायचं नाही, कारण आपण तुम्ही सुखात आहात खूप आणि दुसऱ्याच्या बाबतीत बाबतीत जर वाईट बोलत असाल तर ते दिवस आपल्याला येतात बघा. म्हणून सांगते, कधी कुणाला वाईट बोलायचं नाही आणि कधी कुणाच्या बाबतीत वाईट चिंतायचं नाही. जे कराल ते परमेश्वराला साक्षी ठेवून दोन दोन मिनिटाची जरी सेवा केली तर ते सुद्धा पुरेशी आहे, परंतु स्वच्छ मन, निर्मळ मन जर ठेवून केलं तर ती दोन मिनिटाची सेवा आहे ना खूप मोठी आहे. कारण परमेश्वराला स्वच्छ आणि प्रामाणिकपणाचं अंतरात्मा हवा असतो. स्वच्छ मनाने केलेली सेवा देवाला अप्रूग असते. म्हणून सर्वांनी सेवा करायचा आहे आई भगवतीची आपल्याला. आणि आपल्या मर्या म घरामध्ये ज्या काही खराब वस्तू आहेत त्या सगळ्या काढून टाकायच्या आहे. त्या बघा इलेक्ट्रिकल वस्तू आहेत ना, जर ती बंद पडलेली वस्तू असेल ना तर ते घराच्या बाहेर काढून टाकायची. सॉरी, सगळ्यात अगोदर तर बघा बंद पडकी घड्याळ काढून टाका. कारण असे हातातले पण घड्याळ असतात बघा, कारण त्याच्यामध्ये शील नाही, काही झालंय की अचानकच बंद पडली, तसे घड्याळ तर कधीच ठेवायचं नाही. ते नीट करून आणा, एक तर नीट करून आणा, नाही तर मग काढून टाका घरातून. कारण आपली वेळ थांबवतो घड्याळ आहे ना, ती घड्याळ वेळ आपली वेळ थांबवते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, घरातलं घड्याळ काढून टाकायचं आहे. जर बंद पडलेलं घड्याळ असेल तर, चांगलं असेल तर नीट करून आणा, खराब असेल तर काढून टाका. बंद पडकं घड्याळ पण आपल्या घरात ठेवायचं नाही. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. माहिती जर माहितीपूर्ण वाटली तर एक लाईक जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.